हाय राम रामजी. चला बघा तिकडनं आहे ना लय उशीर आलो आम्ही. स्वयंपाक करायला लागलेली मी, तिकडनं लय उशीर झाला यायला. रात्रीच्या अकरा साडे अकरा वाजले बघा आम्हाला. तिथून आम्ही निघलो होतो नऊ साडेनऊ वाजले होते, नऊ साडेनऊ वाजले. आणि इथं येऊस तर अकरा वाजले आम्हाला घरी येऊस तर, कारण लांब होतं ना त्याच्यामुळं. तर एवढी थकलेली ना, एवढी थकलेली आहे ना. आता हे बघा अशीच आता उठलेली आहे, म्हणजे झालं चहा पाणी नाश्ता झालेला आहे. आणि आता आहे ना स्वयंपाकाची तयारी करायला लागली, कारण ह्या बघा बॅग, आता ह्या काही ह्या काही बॅग भरून ठेवली बघा. तर ही बॅग कशासाठी भरून ठेवली सांगू का? आता आम्ही चाललोय कुंभमेळ्याला. हा चला कुंभमेळ्याला, कारण आता ते शाही स्नान जे असतात ना, महाराज लोक असतात ते बाबे बुबे, त्यांचं तर झाले आता शाही स्नान झाले. आता जे अशी नॉर्मल जनता असते का नाही, म्हणजे आम जनता, आता म्हणजे आपण आमच जनता आहे. तर मग म्हणलं चला आता आपल्या कधी जवळच आहे, आम्ही उत्तर उत्तर प्रदेशमध्ये हरियाणामध्ये आम्ही आहे, आणि युपी युपीमध्ये तिकडे ते हे चाललेलं आहे बघा माझा अवतार <laughs> तिकडं चाललेलं आहे ते कुंभमेळा. तर त्याच्यामुळं म्हणलं करपली बघ करपली, हा हे इथं सगळी ठेव भांडी. तर आहे ना म्हणलं आपण पण यावं मस्त डुबकी लावून छान आंघोळ करून मस्तपैकी. शाही स्नान तर नाहीये, पण हा असं गंगाजीमध्ये जाऊन आपलं मस्त आंघोळ करून यावं छानपैकी, आपलं यावं कुंभमेळ्याला जाऊन है ना. तर चला आता त्याचीच तयारी चाललेली आहे, तर तयारीमध्ये दाखवते तुम्हाला मी. पहिल्या तर आता लय मोठ्या रोट्या बनवून घेणार आहे. तिथं तिथं रोट्या बनवल्या ना, तिथं दहा पाच रुपयाची म्हणजे आपली भाजी घ्यायची, त्या संग आपले एक दोन दिवस तर चालेल रोट्यामध्येच काम, रोट्यामध्ये चाललं ना काम. आणि नंतर मग आपलं पुढं बघू, तिथं भंडारे लय असतात, भंडाऱ्यांमध्ये जेवायचं मग. हा तर आता एक हप बघू, आता पोरांची सुट्टी केलेली आहे म्हणजे कामावर, त्यांना पण पोरांना वर्षभर फिरायला मिळत नाही, तर मग एक वर्षाने फिरायला मिळतंय म्हणल्यावर वर्षा सहा महिन्यांनी कवा तरी, तर मग म्हणलं चला आपण येऊ फिरून म्हणलं कुंभमेळ्याला. तर आता तिथून पुढे बघू, कुंभमेळा मेळा पण आहे, परत काशी बनारस पण आहे, अजून ते अयोध्या पण आहे. आता बघू काय काय करणार आहे हे माहिती नाही, पण आता तुम्हाला थोडीशी झलक दाखवते आता पुढे गेल्याच्या नंतर, कारण आता मी स्वयंपाक करायला लागलेली आहे. तर ह्या बघा स्वयंपाकामध्ये मस्तपैकी ह्या का एवढं मोठं मस्त परात भरून पीठ मळलंय बघा. आणि ह्या का अशा रोट्या सुरुवात केलेली आहे बनवायला. आता चाललेलं आहे माझं कामच. ह्या का हे बॅग भरून घेतलेली आहे आणि पोरं लागल्या तयारी करायला, आता जोरात तयारी चालली. आता तुम्हाला मी आहे ना हे सगळं स्वयंपाक बिपाक करणार आहे, बघू आता काय काय बनवते. पण पीठ तर मळलंय बघा चांगलं परात भरून, हा ताट भरून पीठ मळलेलं आहे. आता बघू पुढे गेल्यावर काय काय जेवायचं, खावायचं, प्यायचं सगळं. सकाळी पोहे बनवले होते, तर बघा पोहे सुद्धा इथंच आहेत अजून. तर चला आता चालली तयारी जोरात कुंभमेळ्याची. चला चाललोय आता मस्तपैकी.
हे काय रोहन ऋषी पण चालल्यात. चला आता माझे कुंभमेळा, कुंभमेळा, चला कुंभमेळ्याला मस्तपैकी. ते जायचंय आता. ते काय तिथं <laughs> ऋषी थांबलाय. मी ना मला नाही चढा ते आपण नाही येऊ शकत.
फोन धर जब तो फिर लिफ्ट देख ले प्रेम जाके। आजा लिफ्ट देख का हूँ।
चला आता, चला बघा आता इथं आलोय मस्तपैकी दिल्ली स्टेशन, पुराणी दिल्ली. हे काय बॅग रोहन आणि ह्या काय इकडं ऋषी. ऋषू
हाय.
चला आता कुंभमेळा. हाय राम राम जी. चला शंभू के कुंभमेळा. तर आता चालली गाडी कुंभमेळ्याला. तर आता कुंभमेळ्यासाठी चाललेलो आहे बघा. मस्तपैकी बसलो ट्रेनमध्ये. दिसतंय का?
स्टेशन आ गया।
बसलोय ट्रेनमध्ये, आता चाललोय कुंभमेळ्याला. हे काय गाडी चालू झाली, रोहन बसलाय. ठीक आहे. <laughs> काय म्हणतो ऐकलं का? लय जाड झालंय बाई. हे काय बॅग सुद्धा.
पातळ.
हे काय बसलोय आता, मस्त चाललंय बघा. आता पुढे भेटू. चला मेळ्याला, कुंभमेळा. चला आता बसलोय बघा मस्तपैकी गाडीमध्ये. ऋषी बघा बाहेर बघतोय ट्रेनच्या. हाय कर द्या.
हाय.
हे काय हे का बॅग, हे का बॅग.
या तुम्ही पण बघा बाहेर.
आणि आम्ही पण हा का रोहन सुद्धा बसलेला आहे.
हो का मी हाय. माझा प्लॅन आहे.
रोहनचा प्लॅन आहे बरं का सगळं बाहेर.
अं, बाहेर बघायचं प्लॅन.
चला आता आपण चाललोय कुंभमेळ्याला.
Mail from Delhi to Kamakhya via.
दीनदयाल उपाध्याय जन।
हाय, चला आलो बघा आपण प्रयागराज मध्ये. हा, प्रयागराजला आलो बघा. कुंभमेळा, हा, महाकुंभ, आंघोळ करायला हा आलेलो आहे मस्त पैकी. हे काय ऋषी रोहन पुणे हो का
हाय.
बसलोय आता मस्त पैकी. आता जायचं संगमला. संगम मध्ये जाऊन ते जिथं ते नाही का गंगा जमुना सरस्वती नाही का ते होत्या, तिथं जायचं, मस्त पैकी आंघोळ करायची, स्नान करायची छान पैकी. हा, आणि जरा मग आहे ना फ्रेश वाटेल, कारण दिल्लीवर नाही ना, कारण दिल्लीवर नाही ना काल अं, ग्यारा चाळीस होती ना, अकरा वाजून चाळीस मिनिटांनी गाडी होती बघा. त्याच्यात आम्ही आलोय आता. आता स्टेशनला उतरलो आम्ही साडेआठ वाजता, प्रयागराज स्टेशनला साडेआठ वाजता उतरलोय. आणि आता हे बघा ही ऑटो रिक्षा आहे बघा, हे बघा, ही ऑटो रिक्षा हे बघा, हे बघा. तर आता ह्याच्यात बसलोय आम्ही, आता चाललोय. चला तुम्ही पण मस्त गंगेमध्ये ना आंघोळ करायला. गंगे गंगे गंगा. तर चला गंगामध्ये आंघोळीला, मस्त स्नान दाखवते तुम्हाला अजून पुढं. हे का ऋषी रोहन बसल्यात बघा,
आहे. चला फिरायला संगमला.
फिरायला चला म्हणतोय रोहन आणि ऋषी. हे का सामान बघा, हे का सामान आहे का, टोप आताच काढलाय बघा. हे का बाहेरचं वातावरण. काय प्रयागराज सिटी आहे प्रयागराज. प्रयागराज मध्ये तुम्हाला अजून पण एक कोणतरी आहे नाही का, अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चनचं घर आहे इथं.
माहिती होता मला, सांगितलं.
दोघं कशा हसत्यात. मग म्हणलं ना इथं अमिताभ बच्चनचं घर होत, तर दोन्ही हसायला लागल्यात बघा. हा होतच प्रयागराज मध्ये अमिताभ बच्चनचं.
तेरा छुटला का तेरे मुका लगाले जाऊ.
अरे कॉमेडी कौन करेगा? एंटरटेनमेंट ओ मोदी
ओ राम मंदिर जैसा बना रखा सेम वो तो.
चला बघा, चाललोय बघा आपण प्रयागराज संगम, संगम त्रिवेणी त्रिवेणी स्नान करायला.
खादी
मस्त. हे बघा, प्रयागराज मध्ये आलेलो आहे. वरती गुब्बारे क्या कह रही है?
खादी उत्सव
खाद्य उत्सव.
खादी उत्सव के है.
महात्मा गांधी जी
खादी, अच्छा, गांधी जी का है ना? काय गांधी
खादी के खादी के कपड़े मिला,
होय, गांधी जयंती आहे का?
खादी से कपड़े मिलते थे उसको.
हे का इथं खादी खादी उत्सव हे का? हे का चाललाय रोहन. हे का बघा गर्दी.
मैंने नदी ना देख ली, इतनी दूर आ गई.
हा का रोहन, ह्या का ऋषी.
हाय,
रोहनच जास्त चालू होतं. रोहन तुझंच चालू होतं ना, चल मम्मी प्रयागराजला, चल मम्मी प्रयागराजला आंघोळ करायला चल मम्मी, सगळे जात्यात. ह्या का ह्याचं चालू होतं रोहनच. तर आलोय बघा आता.
चल मम्मी प्रयाग, चल मम्मी प्रयाग.
हे का मोदी, मोदी सरकार मस्त पैकी आहे का मोदी. आणि हे इकडं माणसं पण आहेत, पोलीस पण आहेत, आणि तिकडून पण रस्ता आहे, तिकडून पण रस्ता येतोय.
ये हिंदी में बढ़िया भीड़ आई हो.
हा या. हे काय तिकडून Varanasi, Gorakhpur, Prayagraj railway station, Rambagh railway station. चला बघा मस्त पैकी आज आहे आपला प्रयागराजचा पहिला दिवस.
लय गर्दी आहे, मस्त गर्दी चांगलीच व्हायला लागली बरं का, असं नाही की नाही म्हणून गर्दी आहे. उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश बघत राहा बरं का. आता मी तुम्हाला दाखवते थोडस. हा का प्रयागराज कुंभमेळा. लय गर्दी झाली. अरे तू काय म्हणतो गर्दी नाही, किती गर्दी आहे देख.
कल से कुछ भी ना आया।
चला आता मस्त शिरलो आता आतमध्ये बरं का. ह्याच्यातून अजून दोन किलोमीटर चालत जायचंय.
महाकुंभ।
हा लय गर्दी आहे लय. हो का बघा कसं केलं हे योगी. हा का योगी योगी. हो भीड देखा बघा, बी गर्दी गर्दी लय आहे गर्दी. हा ना रोहन, तू नको आता गर्दी नाही देख गर्दी बघ. हा का चला तुम्हाला दाखवते बघा गर्दी बघा किती आहे बघा गर्दी. हो का हा बघितली गर्दी, बघितली किती आहे, लय गर्दी प्रयागराज मध्ये बरं का आंघोळीला. हा हा का बघा
एक मिनट.
हाय, चला हो, आता मी चालली आंघोळीला बरं का. आता नारळ घेतलाय, चुंदडी घेतली, पाण्याचा तांब्या घेतलाय आणि आंघोळीला चालली मस्त आंघोळ करायला. चला दाखव रोहन, दाखव तिकडं ते फुल पण दाखव. बस मैंने नहाऊंगी ना जब दिखाएंगे, नहाऊंगी जब.
दिए छोड़ती
पाणी रुकता कोण हे बेबी जाण देना.
परली साइड छोड़ती है,
हाँ जान दे, अड़ते भी जाना.
आड़ते हुए पकड़ लेंगे यहाँ से.
आंघोळ करते आता.
डुबकी लगा ले,
लगाओ डुबकी.
रस्सी पकड़ ले, रस्सी पकड़ के लगा ले.
एक एक होएगा ना, दो, हाँ
हाँ
हाँ तीन, चार, हाँ ऊंची उड़ो, हाँ.
हाँ.
रोहन बस खडी व्हिडिओ बनाली. चला आता ऋषी रोहनचं पण चाललेलं आहे. हा हाय करते पहिले दोन. हा आता तिकडे वा पडेल पडेल. ले ये प्रसाद भी इधर दो, प्रसाद भी थोड़ा सा दे दो और पानी ये भी कर दो. ये वो डुबकी मारो, हाँ मारो डुबकी. नो नो होले थोड़ा सा. हम्म पीछे हो पीछे हो थोड़ा. हाँ क्या है? हाँ ठंडा पानी है. रोहन हाँ को मार तू भी, तू पण आ आ <laughs> हाँ
मारता मारता खड़ा हो गई,
अरे तू भी मार,
डुबकी मारता मारता खड़ा हो गई.
तू भी मार. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? मस्त मोकळं वाटतं, फ्रेश फ्रेश. ऋषी हटी है रोहन, रोहन हट. हाँ ऋषि और एक बस ही बा. हाँ के फोटो? हाँ तो नो हाथ करो दोनों. हाँ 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 ऋषि सही लगा है ना. हाँ कर दे नहीं हाथ जोड़ो ना दोनों. ऋषि हाथ जोड़ दे. चला बाय कर दे अब. तर चला आता मस्त पैकी पोरांच्या चाललं ते बघा आंघोळ्या मस्त तिकडं. आता मी पण आहे ना व्हिडिओच. हाय चला आता मस्त पोरांच्या आंघोळ्या चालल्यात. मी पण मस्त आंघोळ झालेली आहे माझी सुद्धा. हा आता ऋषी रोहन गेलेले आहेत आंघोळ करायला. तर आजचा हा का मस्त पैकी आजचा व्हिडिओ बघा कसा वाटतोय तुम्हाला. हा का तेव्हा तिकडं पुलावर पण जातात आंघोळीला. तेव्हा तिकडं पूल आहे, तेव्हा इकडं पूल, तेव्हा का तेव्हा पुलावर आंघोळीला जाते ते माणसं, तेव्हा तिकडं हाय मस्त पैकी. तर चला आजचा व्हिडिओ मला वाटतंय लय मोठं होतोय है ना. आता मी इथंच थांबवते. हा. आणि कसा वाटला व्हिडिओ आजचा ते पण सांगा. मस्त भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा हे काय छानपैकी. बाय. या प्रसाद खायला.